नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कथा. आजच्या कथेचे नाव आहे कठोर बापाच्या अशक्य परीक्षेची कहाणी. 6वी किंवा 7वीत असेन. शाळेत एक नकाशा विकणारा आला होता. गोल पुठ्ठ्याचा भारताचा नकाशा, त्यावर वेगवेगळ्या खाचा असलेला अजून एक पुठ्ठा. वरचा पुठ्ठा फिरवून एक खाच कोणत्याही राज्यावर आणली की इतर खाचांमध्ये त्या राज्याची राजधानी, लोकसंख्या अशी भरपूर माहिती मिळणार. हरकून गेलो प्रात्यक्षिक बघून. 15 रुपये किंमत, कसं बोलावं घरी? 15 रुपये अभ्यासाचीच तर गोष्ट, पण ही मागणी आगाऊ आहे, जास्तीची आहे याची बोच होती. संध्याकाळी उशिरा भीत भीत बाबांना गळ घातली. बाबांनी 2-4 वाक्य घेतली आडेवेडे घ्यायला. नंतर सरळ ऑफर दिली, तू 15 पानं पाठपोट अर्थातच शुद्धलेखन करून दाखव, नकाशा तुझा. मला आजही तो क्षण आठवतो. त्या क्षणी बाबांनी अशी अशक्य कोटीतील अनावश्यक किचकट अट का ठेवली? सरळ हो किंवा नाही म्हणून मोकळे का झाले नाही? हा विचार नाही आला मनात. पहिला होता पोटात आनंदाचा गोळा, नकाशा मिळवू शकतो ही शक्यता. दुसरा विचार होता आपण किती वेडे आहोत, लवकर विचारलं असतं तर 15 पानं लिहायला वेळ अजून मिळाला असता. आता कमी वेळात करून घ्यावं लागणार. ती संध्याकाळ रात्र झपाटल्यागत लिहित सुटलो. रात्री 11:30 पर्यंत जागलो. एवढ्या उशिरा झोपणं म्हणजे गहजब होता, पण बाबांनी दुर्लक्ष केलं तिकडे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, उरलेलं लिहून काढलं. बाबांनी ऑफिसला जाण्याआधी तपासलं. 3-4 चुका झाल्या होत्या. मोठाले गोल केले त्यावर. प्रत्येक गोलागणिक तो गोल नकाशा अशक्यप्राय होत होता. पण बाबांनी शांतपणे वही खाली ठेवली, डोक्यावरून हात फिरवला, 15 रुपये दिले आणि ऑफिसला निघून गेले. विजयी पताक्यागत नकाशा घरी आणला मी संध्याकाळी. पुढे कित्येक वर्ष तो नकाशा जपून ठेवला होता मी. एवढा प्रिय का होता कळत नव्हतं, पण खास होता. 15 पानांमुळे की बाबांच्या परीक्षेत पास झाल्यामुळे, की खरं तर परीक्षेत पास झालोच नव्हतो तरी बाबांनी बक्षीस दिल्यामुळे, की डोक्यावर फिरवलेल्या हाताची आठवण म्हणून. मी बाप झाल्यावर कळालं मला. परीक्षा 15 पानं शुद्धलेखन लिहून होण्याच्या रिझल्टची नव्हतीच. हव्या असलेल्या गोष्टीसाठी झोकून देऊन झपाटल्यागत प्रयत्न करतो की नाही याची होती. त्यात मी मेरिटमध्ये आलो म्हणून बाबा खुश झाले. या प्रसंगात मला आईचं विशेष कौतुक वाटतं. बाबांनी अशी काही अट ठेवल्यावर कशाला लेकराला लिहायला लावता, 15 रुपयांची तर मामलत आहे असं म्हणून बाबांना माझ्या नजरेत विलन केलं नाही आईने. आईने काहीच हस्तक्षेप केला नाही. खरं तर आमच्याकडे मला शिस्त अशीच आई बाबांनी आळीपाळीने लावली आहे. आई सुद्धा कमी कठोर नव्हतीच कधी.
माझ्यात जे काही चांगलं आहे ते त्या दोघांनी अशा लहान मोठ्या प्रसंगात पेरलेलं, वाईट जे काही आहे ते त्यांनी पेरलेलं काहीतरी मी धड उगवू दिलं नाही म्हणून. आपली मुलं मोठी होत असताना ती 15 रुपयांच्या बक्षिसाची परीक्षा बदललेली आहे. आता कदाचित 1500चं असेल काहीतरी. मला काळजी 15 की 1500ची नाही. माझ्यासारखे बाप ती कठोर, अशक्यप्राय, क्रूर परीक्षा घेण्याची छाती बाळगून आहेत का याची मला काळजी वाटते. आमच्या मुलांची कठोर परीक्षा घेता येणं आणि आम्हाला ती घेऊ दिली जाणं हीच आमची परीक्षा आहे. बापाने कठोर असणं आणि कुटुंबाने त्यांचं कठोरत्व स्वीकृतच नव्हे, महत्त्वपूर्ण आहे हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. पुढची पिढी त्याशिवाय घडणार नाही. कठोर बाप आणि त्यांच्या दमदार पोट्ठ्यांसाठी. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.